नमस्कार. आता जानकी ही सकाळी लवकर उठून सगळ्यांसाठी नाश्ता बनवत असते. आता ती तो नाश्ता डायनिंग टेबलवर घेऊन येणार तोच तिथे आजी मुद्दाम जाऊन तिथे पाणी सांडते, जेणेकरून ही जानकी पडावी म्हणून. आता हे सगळं सुमित्रा बघते आणि सुमित्राला खूपच राग येतो. आता जानकी ही सगळ्यांसाठी बाउलमध्ये नाश्ता काढून घेऊन येत असते, तेवढ्यात आता तिचा पाय त्या पाण्यावरून सरकणार, तेवढ्यात सुमित्रा म्हणते, थांब जानकी, तिथेच थांब, पुढे येऊ नकोस. आणि लगेच सुमित्रा तिथे उठून जाते आणि म्हणते, हे बघ इथे पाणी सांडले. अगं तू आता इथून पाय घसरून पडावं म्हणून आईने मुद्दाम पाणी सांडलं होतं. ते ऐकून जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते, म्हणजे म्हणजे आजी तुम्ही बदलल्या नाही आहात, तुम्ही कधीच बदलू शकत नाही हो, का अशा वागता तुम्ही? तुम्हाला बोलली ना मी सत्याची साथ द्या, अहो जे खरं आहे जे योग्य आहे त्याची साथ द्या, तुम्ही असं का करताय, का असं वागताय? आणि मी आल्यापासून का माझ्या मागे हात धुवून लागला आहात? मी तुमचं असं काय बिघडवलं आहे, का अशा करताय तुम्ही? तेव्हा सुमित्रा म्हणते, नाही नाही आता जानकी बास झालं. आणि सुमित्रा आपल्या आईवर हात उचलते. तेव्हा जानकी म्हणते, आई थांबा, काही झालं तरी तुम्ही तुमच्या आईवर असा हात उचलू नका, ती तुमची आई आहे. अहो या घरात आपल्या मोठ्या आहेत त्या आजी, अहो तुम्हाला सर्वजण एवढा मान देतात, मग तुम्ही असा का वागता? का तुम्ही मला, माझ्या नवऱ्याला ऋषिकेशला आणि माझ्या मुलीला ओवीला पाण्यात बघता? आम्हाला तिघांना त्रास देण्यासाठी तुम्ही नेहमीच सज्ज असता. अहो आम्ही असं तुमचं काय बिघडवलं आहे, का अशा वागता? तुम्हाला त्या दिवशी सांगितलं की ऐश्वर्याच्या नादाला लागू नका, तरीसुद्धा तुम्ही तिच्या नादाला लागताय परत, आणि तुम्ही परत स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेताय. ती बाई उद्या वेळ आल्यावर सगळं तुमच्यावर ढकलेल, तेव्हा मग बोलू नका. जानकी तू बोलत होतीस ते बरोबर होती, तेव्हा वेळ निघून गेलेली असेल आजी, किती वेळा तुम्हाला समजावू. तेव्हा सुमित्रा म्हणते, नाही ग जानकी ही समजणाऱ्यातली बाई नाही आहे, हिला ना आपण आता या घरातनंच काढलं पाहिजे. आई तू आत्ताच्या आत्ता त्या कोकणातल्या घरात जा. तेव्हा म्हातारी लगेच नाटक करायला, रडण्याचं नाटक करते, नाटक करायला सुरुवात करते. अगं सुमित्रा मी कुठे जाऊ, कशी राहू तिकडे एकटी, अगं माझ्याने काही आता होत नाही, माझं वय झालं. अगं असं काय करतेस तू, तुझ्या आईलाच तू घराबाहेर काढणार का? सुमित्रा माझं कोण आहे ग तुझ्याशिवाय, सुमित्रा असं करू नकोस, असं नाटक करत ती म्हातारी बोलत असते. आता लगेच जानकी तिच्या नाटकाला बोलते आणि म्हणते, राहू दे आई, यांना कुठेही जायला सांगू नका, इथेच राहू दे, फक्त यांनी त्या ऐश्वर्याची साथ देऊ नये एवढंच मला वाटतं. तेव्हा सुमित्रा म्हणते, ऐकलंस का आई, जिला तू आता इथे इथून पाडण्याचा प्रयत्न करत होतीस, पाडण्याचा पूर्ण प्लॅन आखला होतास, तीच जानकी आता तुझी बाजू घेते, तुला काहीच बोलू नये असं मला म्हणते, तुला घराबाहेर सुद्धा काढू नको असं म्हणते. म्हणजे बघ बघ जानकी या घरच्यांसाठी किती घाई करते. अगं या जानकीने स्वतः आधी या घराचा विचार केला आहे. हे घर जे आहे ना आज ते जानकीमुळे आहे, जानकीने हे घर वाचवलं आहे म्हणून तू आणि मी या घरात राहतो आहे, नाहीतर आता आपल्याला आज रस्त्यावर राहायची वेळ आली असती, भीक मागावी लागली असती.
तेव्हा आजी खाली मान घालून तिथून निघून जाते. सुमित्रा म्हणते, जानकी ही बाई काही सुधारेल असं मला वाटत नाही. जानकी म्हणते, आपण योग्य वेळी त्यांना योग्य डोस द्यायचे, त्यांना काय घ्यायचं आणि काही नाही हे आता त्यांच्या हातात आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.